Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्याच्या घडीला टेट थर्ड टेट संदर्भात आणि सेकंड फेजच्या यादी संदर्भामध्ये सर्वांना उत्सुकता लागलेली आहे की नेमकं हॉल तिकीट केव्हा येणार, सेकंड फेजची यादी केव्हा लागणार. अनेक उमेदवार हे सध्या प्रतीक्षेमध्ये आहे. कुणी थर्ड टेटच्या प्रतीक्षेत आहे की नेमकी तारीख केव्हा जाहीर होईल आणि जे सेकंड फेजसाठी तयारी करतायत तर सेकंड फेजची यादी केव्हा लागेल, या दोन्ही प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपले उमेदवार करत आहे. तर जी काही माहिती आपल्याला मिळालेली आहे किंवा त्या माहिती तुमच्यापर्यंत मी देणार आहेच आहे. ही माहिती म्हणजे काही अंशी आनंदाची आहे. यामध्ये आपण थर्ड टेट आणि सेकंड फेजच्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. थर्ड टेटच्या संदर्भामधली माहिती ही आहे की आज ज्या उमेदवारांची परीक्षा होत्या त्यांना माहिती अपलोड करण्याचा आजचा शेवटचा दिवस होता आणि आज त्या उमेदवारांना आपली जी माहिती आहे की टेट व्यतिरिक्त आणखी कुठली परीक्षा देत असतील तर त्याची माहिती त्यांना आज अपलोड करायची होती. त्यामुळे आज ही माहिती अपलोड झाल्यानंतर पुढील जी प्रोसेस आहे IBPSकडनं हॉल तिकीट जनरेट करण्याच्या संदर्भामध्ये होईल आणि उद्यापासनं कदाचित उद्या संध्याकाळपर्यंत हे हॉल तिकीट जनरेट, उद्या परवापर्यंत हे हॉल तिकीट जनरेट होतील आणि तारीख जी आहे ती तारीख आपल्याला उद्या परवापर्यंत नेमकी केव्हा परीक्षा होणार आहे हे कळणार आहे. मग यामध्ये एक गोष्ट तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो की थर्ड टेट जी आहे ती जास्तीत जास्त 4-5 दिवस मागं पुढं होऊ शकते, या व्यतिरिक्त जास्त दिवस होणार नाही. कारण उपलब्धता, सेंटरची उपलब्धता असेल किंवा मग ज्या उमेदवारांच्या एक्झाम आहेत त्या एक्झाम त्यांचं जे स्केड्यूल आहे तर त्याची तारीख किंवा एकाच दिवशी ते घेण्यासंदर्भामध्ये त्यांना ते नियोजन करायचं आहे. ते नियोजन झालं की लगेच आपल्या थर्ड टेटच्या परीक्षेला सुरुवात त्या ठिकाणी होईल. त्यामुळं जास्त काही दिवस त्याला जाणार नाहीत. एक उद्या परवापर्यंत हॉल तिकीट आणि त्याची माहिती आपल्यापर्यंत त्या ठिकाणी कळणार आहे, कारण आजचा दिवस महत्त्वाचा होता, हा शेवटचा दिवस आहे आणि उद्यापासनं IBPSची जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस सुरू होईल आणि उद्या परवापर्यंत परीक्षा परिषद त्या संदर्भातले नोटिफिकेशन त्यांच्याकडनं आपल्याला सर्वांना मिळेल. ही झाली माहिती थर्ड टेटच्या संदर्भामध्ये. यामध्ये अनेक उमेदवार जे आहेत ते फोन करून विचारतात, सर अभ्यासक्रम काय आहे, अभ्यास कसा करावा, कुठले पुस्तकं वाचावं. आता अनेक जण त्या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या की 10 लोकांची माहिती घेऊन तुम्ही अभ्यास करण्याचा प्रयत्न करू नका. एखादी तुम्ही जे काही पुस्तक वाचत असाल जी काही तुमचा क्लास वगैरे सुरू असेल त्याला कंटिन्यू करा आणि व्यवस्थित तो एकच अभ्यास करा. कोणीतरी ही माहिती देते ती माहिती देते असं करू नका, कारण माणूस कन्फ्यूज होऊन जातो. परत हे दुसरं सांगतं, परत आपण अभ्यास करत असताना एखाद्या मुद्द्यावरती अभ्यास करतो, परत डायव्हर्ट होऊन त्या मुद्द्याकडे जातो. त्यामुळं एक मुद्दा घेतला तर त्याच मुद्द्यावरती दिवसभराचा अभ्यास तुम्ही करा, <coughs> तुम्हाला जास्त वेळ म्हणजे एक तर लागणार नाही आणि कन्फ्यूजही तुम्ही त्या ठिकाणी होणार नाहीत, हे महत्त्वाचं आहे. आता दुसरा महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे सेकंड फेजच्या संदर्भामधला. अनेकांना उत्सुकता लागलेली आहे की आता सेकंड फेज नेमका केव्हा होईल. तशी माहिती आपण दिलेली आहे की 22 तारखेपासून 25 तारखेपर्यंत ही यादी लागण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार ही यादी उद्यापर्यंत, म्हणजे GOOD NEWS आहे, उद्यापर्यंत त्या ठिकाणी पब्लिश होऊ शकते, म्हणजे तशी शक्यता आहे. गॅरंटी नाही सांगू शकत, परंतु पब्लिश होण्याची शक्यता 70% शक्यता आहे. आपण जर पोर्टलला लॉग इन केलं तर त्या ठिकाणी बघा येतं की लॉग इन अवेलेबल सून असं ते लिहून येतं सर्वात पहिलं. त्यामुळं ते एक आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार यादी उद्यापर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे, कदाचित आज रात्रीही लागू शकते. त्यामुळं मी गॅरंटी देत नाही, पण एक मिळालेली माहिती सांगतो की उद्यापर्यंत विदाऊट इंटरव्ह्यूची यादी ही लागू शकते. नाही तर 25 तारीख ही डेडलाईन दिली, 25च्या आधी ही केव्हाही लागू शकते. उद्या लागण्याची शक्यता थोडी जास्त आहे, उद्यापर्यंत, आज संध्याकाळी उद्यापर्यंत लागण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे, एवढं या ठिकाणी सांगू शकतो. त्यामुळं परत उद्या जर लागली नाही तर म्हणून नक्की मगर सर तुम्ही म्हटले उद्यापर्यंत म्हणजे लागणार होती, तुम्ही सांगताय नाही लागली नाही. त्यामुळं ही फक्त मी शक्यता तुम्हाला सांगतो की मिळालेली माहिती उद्यापर्यंत शक्यता 70% चान्सेस आहेत. त्यामुळं उद्या दुपारपर्यंत वाट बघा, केव्हाही लागू शकते, आज रात्री किंवा उद्यापर्यंत लागू शकते. त्यामुळे ही एक आनंदाची बातमी आपल्या सेकंड फेजच्या उमेदवारांसाठी आहे. आणि ही यादी लागल्यानंतर पुढची यादी जी आपली असणार आहे ती यादी असणार आहे मुलाखतची. त्यामुळं <coughs> मुलाखतची जी यादी आहे ती मुलाखतची यादीनंतर ती 3-4-5 दिवसामध्ये तीही यादी त्या ठिकाणी जाहीर होईल. आणि ती यादी जाहीर झाल्यानंतर पुढचं जे काही मुलाखतीचं तारखा असतील ते तारखा माननीय आयुक्त कार्यालय त्या ठिकाणी नोटिफिकेशन किंवा बुलेटिन देऊन त्या ठिकाणी ते काढेल. ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या आणि आनंदाच्या, म्हणजे हे एक दोन्ही आनंदाच्या त्या ठिकाणी म्हणजे जे थर्ड टेटला तयारी करतायत त्यासाठी ही आनंदाची गोष्ट आहे की उद्या परवापर्यंत तुम्हाला तारखा कळतील आणि सेकंड फेजचे उद्यापर्यंत यादी त्या ठिकाणी लागू शकते. आता रयतच्या बाबतीमध्ये अनेकांना प्रश्न पडला की रयतचं काय होणार, कारण त्यामध्ये अनेक उमेदवारांची मला वाटतं समायोजन जे करून काही जागा शिल्लक राहत आणि त्या उमेदवारांचं समायोजन होणं महत्त्वाचं आहे. तर त्याबाबत आयुक्त कार्यालयाकडनं पुढे फाईल गेलेली आहे. आयुक्त त्यामध्ये मंत्रालय काय निर्णय घेतो हे महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर ज्या उमेदवारांना जागा देऊन जेवढे उमेदवार शिल्लक राहतील त्यांचं समायोजन नेमकं कुठं करायचं, तर याबाबत आयुक्त कार्यालय त्या ठिकाणी तो निर्णय घेईल. आज मिळालेल्या माहितीनुसार आपल्या आयुक्त कार्यालयातले काही वरिष्ठ अधिकारी हे मंत्रालयामध्ये होते अशी माहिती कळते. नेमके मंत्रालयामध्ये कुठल्या मुद्द्यावरती किंवा कुठल्या गोष्टीसाठी गेले या संदर्भात माहिती देता येणार नाही किंवा मला ते एक्झॅक्टली सांगता येणार नाही की कुठले मुद्दे होते. परंतु आता त्यावर जर आपण बघितलं तर रयतचा विषय त्या ठिकाणी असणार, त्यानंतर यादी लावण्याच्या संदर्भातला असणार, टेट थर्डच्या संदर्भामध्ये असणार, त्यामुळं हे सर्व विषय त्या ठिकाणी असू शकतात. कारण आज आयुक्त कार्यालयामध्ये अधिकारी उपस्थित नव्हते अशी माहिती कळते. त्यामुळं कदाचित यादी आणि बाकीच्या गोष्टीसाठी मंत्रालयामध्ये अधिकारी असतील आणि पुढील जे काही अपडेट असतील ते अपडेट आपल्याला आयुक्त कार्यालयाकडनं किंवा बुलेटिनच्या माध्यमातून त्या ठिकाणी कळतीलच. बघूया उद्यापर्यंत काय होतं. शक्यता आहे असं मलाही वाटतं की उद्यापर्यंत लागू शकते. आयुक्त कार्यालय त्यावरती काय निर्णय घेत आहे हे आपल्याला लवकरच कळेल. आणि तुम्ही जर आता वेबसाईटला गेलात तर तिथं दाखवतं आहे की लॉग इन अवेलेबल सून, म्हणजे आपली पहिली यादी लागण्याच्या वेळेससुद्धा अशा पद्धतीने यायचं की लॉग इन अवेलेबल सून म्हणजे यायचं. त्यामुळं ते आल्यानंतर यादी संध्याकाळीच लागलेली होती म्हणून आणि काही व्यक्तींशी चर्चा केल्यानंतर कळलं की यादी होऊ शकते. त्यामुळे आनंदाची गोष्ट आहे. सर्वांना माझ्याकडनं शुभेच्छा. यादी लागल्यानंतर बघूया मेरिट काय असेल काय नाही, त्याबाबतही आपण नंतर यादी लागल्यानंतर चर्चा करूया. अजून या व्यतिरिक्त काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.